हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा कसं आहे की तब्येत माझी खराब झाली आणि ऐन दिवाळीमध्ये मला ॲडमिट करावं लागलं आहे. आणि तो थोडासा क्लिप घेतलेला आहे आणि काही अगोदरची व्हिडिओ आहे. तर बघा, मी बनवत आहे मस्त छान अशी आपली जी नवीन कढाई घेतली होती ना, त्यामध्ये भाजी बनवत आहे, सॉरी, पोहे बनवत आहे. आणि मी पोहे बनवत आहे, पण कसं आहे माहिती का, पोहे जर खाल्ले ना मला खूप पित्ताचा ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे मी पोहे वगैरे खातच नाही. पण मुलांसाठी मी बनवत आहे. नवीन कढाई घेतली तर दीदी म्हणत होती, मम्मी, आपली ही जी नवीन कढाई आहे ना, यामध्ये ना तू मस्त छान असे मस्त पोहे बनव. म्हटलं ठीक आहे, मीच बनवते आता पोहे. आणि मग अगोदर शेंगदाणे टाकले, कारण पोह्याला आहे ना अगोदर शेंगदाणे चांगले मस्त खरपूस असे ना कडक खमंग करून घ्यायचे असतात, की ज्यामध्ये असे कुरकुरीत क्रिस्पी झाले ना खायला छान लागतात. आणि मग मी त्यामुळे तेलामध्ये काय टाकलं, मस्त छान असे शेंगदाणे खरपूस आपले भाजले आणि मग मोहरी टाकले, थोडेसे जिरे टाकले आणि तडकू दिले ते पण. आणि मग त्यामध्ये कांदा चांगला असा मस्त चॉप केला होता तो पण टाकला. आणि मुलांनाच पोहे करायचे होते आणि दीदीला तो पोहे खूप आवडतात. आपल्या घरात जर पोहे लवर कुणी असेल ना तर आपली दीदी आहे. आणि तिला पोहे खायला ना म्हणजे विचारूच नका. आम्हाला घरात पोहे, दादूला उपीट आवडतं आणि मी पण उपीटच खाते, कारण मला पोह्याने पित्त होतं. आणि तुमच्या दादांचं काही नाही, पोहे खातात, उपीटं खातात. पण दीदी असे का तिला उपीट वगैरे काही नको, मम्मी पहिले पोहे कर. आणि नवीन कढाई म्हटलं तर मुलांना आनंदच वेगळा. आणि मला पण खूप छान वाटत होतं कढाईमध्ये बनवायला. आणि ही जी कढाई आहे ना, तर मी डीमार्टमधून घेतलेली होती बघा. 15 ऑगस्टला गेलो होतो ना आम्ही, तो व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवरती. त्याची लिंकसुद्धा मी शेवटी देईन बघा, नक्की बघा. खूप असं छान मस्त ब्लॉग आहे. आम्ही शॉपिंगला वगैरे गेलेलो होतो. आणि आता सध्या दिवाळी चालू आहे ना, तर ब्लॉगमध्ये खूप शेवटी ना खूप असं छान इंटरेस्टिंग ब्लॉग आहे बरं का, तर कंटिन्यू पूर्ण बघा. शेवटी आम्ही बघा काय अशी मस्त शॉपिंग बघायला गेलो होतो आणि आम्हाला छान असं मस्त फर्निचर घ्यायचं आहे. तर काय काय फर्निचर आम्ही बघितलं ना, तर पूर्ण ब्लॉग बघा आणि कसं वाटलं फर्निचर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा नक्की आयडिया येईल हा ब्लॉग बघून, तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मग पोहे टाकले, मीठ टाकलं आणि मस्त छान असं परतून घेतलं. आणि त्याच्या अगोदर हिरव्या मिरच्या पण टाकलं होतं बघा मी कांद्यामध्ये, सांगायचं राहून गेलं. आणि मस्त छान परतून घेतलं. यामध्ये थोडीशी साखर टाकली ना तर अजून छान लागतं. लिंबू वगैरे नंतर पिळलं ना असं मस्त आंबट गोड असे पोहे लागतात. आणि असे छान असे मस्त पोहे झाले आणि मुलांना खायला दिले. तो काय व्लॉग मी शेअर केला नाही. त्याच्यानंतर लगेच वांग्याची भाजी करायला घेतली. वांगे मस्त छान असे चिरून घेतले आणि वांगे म्हटलं आता दुसऱ्या कढईमध्ये केले आणि मस्त छान असे वांगे चिरले, त्यामध्ये मीठ वगैरे भरलं आणि तेलामध्ये वांगे परतायला घेतले, परतून घेतले. आणि वाटण होतं ना, वाटणामध्ये खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणे टाकले, थोडंसंच टाकलं आणि लसूण केवढं मोठं टाकलं, आलं पण टाकलेलं होतं. मी काय ते व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं नाही. आणि मग थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आणि तो जो मसाला वाटण होतं ना तर त्या वांग्यात टाकलं आणि छान असं मस्त परतून घेतलं. आणि परतलं ना मसाला हा छान खरपूस परतल्यावर भाजी कोणती पण बघा छान लागते खायला. आणि माझी जी घरची लाल मिरची पावडर होती, मी जी बनवलेली होती ना, ती टाकली छान आहे. आणि थोडासा हळद आणि मसाला टाकला, जो की माझा घरगुती मसाला होता ना तो संपला ह्यावेळेस, लवकरच संपला, कारण आईनं दिला होता मला आणि मी काय घरी बनवलाच नाही, कारण यंदा बनवायला मी सगळं सामान घेतलं होतं, खूप पाऊस आला त्यामुळं काही बनवलाच नाही. आणि मग आपला मस्त एव्हरेस्टचा मटण मसाला टाकला, त्याने खरंच भाजी खूप टेस्टी लागते. पण शक्यतो घरगुतीच मसाले वापरा, बाहेरचे मसाले कमीत कमी वापरण्याचा प्रयत्न करा. मी तर शक्यतो घरगुतीच मसाले घरीच बनवायचा आणि वापरायचा, पण संपल्यावर काही विलाज नसतो आपल्याला. आणि शिजण्यासाठी वांगे पाणी टाकलं आणि म्हणजे कसं सुक्कं पण छान लागतं आणि अंगापुरता रस्सा जरी असलं ना तरी भाजी खायला अशी मस्त छान लागते. तर मग मी थोडंसं पाणी वगैरे टाकले, कारण वांगे मोठाले वांगे होते, शिजायला वेळ लागतो. तर मस्त अशी छान मस्त वांग्याची भाजी केली. तुम्हालासुद्धा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा करून बघा. आणि मग संध्याकाळी माझी फ्रेंड आणि मी गेलो फिरायला, तर आम्हाला बघायचं होतं फर्निचर आणि देवघर बघा किती छान आणि मस्त आहे. आणि मी जे देवघर घेतलं ना त्यापेक्षासुद्धा हे देवघर खरंच भारी आहे, कारण याला खाली खूप अशी छान मस्त ड्रॉवर वगैरे की जे आपण ग्रंथ, देवपूजेचं सामान वगैरे सगळं ठेवायला. आणि मेन म्हणजे ना 8 ते 10-12 हजारापर्यंत यांची प्राईज आहे. तर बघा हे छोटं जे आहे ते हे 8 हजाराला आहे आणि मोठं जे आहे तर ते 12 हजाराला आहे. ते थोडे कमी जादा होऊ शकतात, कारण ते सांगायला सांगतात 1000-2000 कमी पण करतात. आणि सोफा सेट बघा हा, आणि याला गाद्या वगैरे सगळं होतं. खूप असा मस्त असं छान असा सोफा होता. आम्हाला त्यांनी याची प्राईज पण 25,000 सांगितली. आणि हे जे कपाट होतं माझ्या मग म्हणजे, आणि तुम्ही म्हणशाल तर हे तुम्हाला घ्यायचं आहे, तर नाही, माझ्या फ्रेंडला घ्यायचं होतं. आम्ही तिला बघण्यासाठी गेलो होतो घेऊन, हे फक्त एक बघायला म्हणून गेलो होतो कशी प्राईज आहे कशी नाही, कारण आम्ही मागच्या दिवाळीलाच दिवाण आणि ते घेतलं होतं, तुम्हाला तर माहीत आहे. तर म्हटलं इथं कशी प्राईज आहे, तर ना आम्ही घेतलेली कशी होती. आणि इथले दिवाण वगैरे सगळे एकदम बेस्ट होते आणि क्वालिटी पण चांगली होती बरं का. आणि कपाटं पण मस्त भारी होते बनवलेले. आणि शिवाय म्हणजे जवळच दुकान आहे हे. आणि हे जो होता ना स्टडी टेबल होता, हा पण 5-6 हजारापर्यंत होता, काय एवढं काय महाग नव्हतं. आणि तिथून आलो पुन्हा गेलो आम्ही साड्या बघायला, खरेदी करायला साड्यांची.
आणि असे दिवाळीसाठी डेली यूजसाठी पण साड्या आहेत, ज्या आमच्या शेजारी भाभी आहे त्यांच्याजवळ भेटतात ह्या साड्या. तर आम्ही तिथंच साड्या, माझ्या भरपूर साड्या त्यांच्या जवळच्याच असतात. आणि मस्त नवीन ट्रेंडिंग आलेल्या साड्या वगैरे. आता ही जी साडी आहे तिचं नाव मला आठवत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि फर्निचर कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा. यातलं आम्ही काही फर्निचर घेणार पण आहे, तर ते कधी तुम्हाला घेतलं तेव्हा मी तुम्हाला ते शेअर करेन. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, साड्या कोणत्या खरेदी केल्या, दिवाळीची काय काय खरेदी केली, तो सगळा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर त्यासाठी लाईक करून ठेवा चॅनल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा की ज्यामुळे नवीन व्हिडिओ टाकलेले तुम्हाला येत जाईल. आणि बेल आयकॉन प्रेस करा, घंटी दाबा की ज्यामुळे काही नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. आणि व्लॉगला सपोर्ट करा. खूप मेहनत करत आहे, एवढी आज माझी तब्येत खराब आहे, शक्यतो मी ॲडमिट पण झालते दवाखान्यात, येऊन जाऊन सलाईन वगैरे घेत आहे. तर तरी मी हा माझा जवळचा जुना ब्लॉग होता, जुना म्हणजे 4-8 दिवसापूर्वीचा शूट केलेला आहे. तर मला इतक्या दिवस व्हिडिओज टाकायला जमला नाही, भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे आले नाही. तर त्याला कारणच ते होते की काय होतं, मुलांचे एक्झाम चालू होते आणि प्लस त्यात मी आजारी पडले, ह्या सगळ्याच गोष्टी आहे. तर व्हिडिओला नक्की सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.